तालुका सदस्य उदगीर.
सर, थोडंसं आतमध्ये.
दीपक गोगे, भाजप सदस्य श्रीमती सय्यद मलिकाबी सय्यद खाजा, माजी नगराध्यक्ष.
भालेराव साहब, तुम आगे बढ़ो.
तुम्हारे साथ है.
शरदचंद्र साहेबांचा.
सभागृहामध्ये 2009 ते 2014, 2014 ते 2019 असा प्रदीर्घ काळ ज्यांच्या समवेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी लोकशाही कायदे विधिमंडळाच्या सभागृहात आमदार म्हणून काम केलं, त्या ठिकाणी पदोपदी आम्हाला मार्गदर्शन करणारे नेते म्हणजे आदरणीय जयंतराव पाटील साहेब या ठिकाणी या राज्याचं नेतृत्व म्हणून, प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. त्यांच्या आशीर्वादाने मी कायदे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये, आदरणीय साहेब, मी ज्या कायदे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये मी आवाज उठवला, गोर गरीब दीन दलित कैवाऱ्यासाठी जो आवाज उठवला, त्याच्यावर माझ्यावर PhD केलेली आहे. आणि अशा पद्धतीने समाजाचा, मातंग समाज असेल, दलित समाज असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, अडीअडचणीत असलेल्या सर्व पीडितांच्या, शोषितांचा आवाज उठवण्याचं काम मी कायदे विधिमंडळात केलं. त्यामध्ये माझ्यावर PhD करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी अशाच पद्धतीनं मला दुसऱ्या या ठिकाणी आमच्या काम करत असताना साहेब, मला आठवतंय की दलिताच्या नावाखाली पुढारपण करणारी व्यवस्था फार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आता जशी निवडणूक आली की सुगी तयार होते, जसा शेतकरी शेतकऱ्याची रास बनवतो, त्या पद्धतीने दलितांचं पुढारपण मात्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वावरायला निघते. आणि त्या ठिकाणी सौदेबाजी करून दलित आमच्या पाठीमागे आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन आजपर्यंत ज्या ज्या दलितांनी पुढारपण केलं, मला त्यांना सुद्धा प्रश्न विचारायचे आहे की ज्या शोषित पीडिताच्या प्रश्नासाठी आपण आवाज किती उठवला, त्या ठिकाणी आपल्या समाजाला किती न्याय दिला, हा जर प्रश्न विचारला तर प्रश्न मात्र अधांतरी आहे. म्हणून याला प्रश्नाला उकल देण्यासाठी आदरणीय साहेब, आपण मला फक्त आशीर्वाद द्या, मला फक्त लढ म्हणा. महाराष्ट्रामध्ये इतिहासात नोंद होईल अशा पद्धतीनं येणारी 2024 ची महाराष्ट्राची विधानसभा साहेब 100% आपल्या महाविकास आघाडीच्या नेतृत्वात, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात मुख्यमंत्री आपला झाल्याशिवाय राहणार नाही, याच्यासाठी काम करेल.
आणि याची तुम्हाला महती म्हणून सांगतो साहेब, 2009 मध्ये मराठवाड्यामध्ये लोकनेते आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये माझा प्रवेश झाला, आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्या उपस्थितीमध्ये माझा प्रवेश झाला. त्यावेळेस मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये मुंडे साहेबांच्या घरात आमचे आदरणीय लोकनेत्या पंकजाताई आणि दारात उदगीरला सुधाकर भालेराव असे दोनच प्राणी आम्ही त्या ठिकाणी आमदार होतो. आणि साहेब म्हण आहे, भेटेल मांग तर फिटेल पांग. आणि काय जाणे मराठवाड्यापासून नाही तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा 2014ला सुधाकर भालेरावच्या पायगुणानं सरकार आलं. मी फार काही आमिषाला बळी पडणार नाही, परंतु दुसरं उदाहरण सांगतो साहेब, कालचं 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मातंग समाजाला गिनतीमध्ये धरलं नाही साहेब, मराठवाड्यामध्ये नाही धरलं, महाराष्ट्रात धरलं नाही, काय देव जाणे मला माहित नाही, परंतु काय कार्यक्रम झाला हे नेतृत्वाने सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. पाटील साहेब.